नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Oldie Goldie recipes. आज आहे ना आपण एक मस्त रेसिपी करणार आहोत. आपल्या घरात तरुण मुलं असतील किंवा शाळेत जाणारी किंवा वाढत्या वयाची मुलं असतील ना, तर ती सारखं काहीतरी चमचमीत खायला मागतात. बाहेरचं आपण देऊ शकत नाही, त्यामुळे घरातल्या साहित्यामधूनच ही रेसिपी छान होते. चला तर मग आपण स्वयंपाकघरात जाऊन सगळं सामान बघूया. मी आज काय करणार आहे, व्हेज चीज बॉलची रेसिपी आहे. त्यासाठी मी हे चीज किसून घेतलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दोन तीन भाज्या मी करून घेतल्या. हा बारीक चिरलेला कांदा आहे, हे गाजर आहे, त्यानंतर हा थोडासा फ्लावर आहे. बाकीच्या काही खूप गोष्टी मी घेतलेल्या नाही आहेत, कारण आपल्याला एक मस्तपैकी त्याच्यासोबत चटणी करायची आहे. आधी ना आपण रेसिपीला सुरुवात करून घेऊ, म्हणजे आपलं काम थांबणार नाही. तर आता मी पॅन ठेवला आहे गॅसवर आणि आपण त्या पॅनमध्ये आता मस्तपैकी तूप टाकणार आहोत. एक एक चमचा तूप. आपल्याला रव्यापासून हे व्हेज चीज बॉल बनवायचे आहेत. खूप साधी सिंपल रेसिपी आहे. बराच वेळ हे व्हेज चीज बॉल कुरकुरीत राहतात, खराब काही होत नाही, पण तरी थोडंसं. आणि आता आपल्याला रव्याचं जे बॅटर बनवून घ्यायचं आहे त्याच्यासाठी हे तूप टाकलं मी. तुपामध्ये मोहरी आणि जिरं टाकते. हे मोहरी आणि जिरं फुटलं की मग आपण त्यात दोन वाट्या पाणी टाकणार आहोत, कारण आपण घेतलं आहे एक वाटी रवा, बरोबर आहे. एक वाटी रवा शिजण्यासाठी आपल्याला कमीत कमी दोन वाटी पाणी पाहिजे. आता हे झालं आहे, खूप तडतडलं, जिरं तर तडतडलं आहे माझं. मोहरीचे दोन तीन दाणे उडू देते आणि मग त्यामध्ये आपण थोडासा हिंग टाकूया. हे बघा, हा हिंग टाकला मी. बाकी यामध्ये आपल्याला काही टाकायचं नाही आहे. आणि बस मी थोडंसं आता एक वाटी आणि हे दोन वाट्या पाणी, चीजचा तुकडा पडला होता. हे दोन वाट्या पाणी माझं उकळलं ना की मग मी भरा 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 थोडंसं मीठ पण पाण्यामध्ये टाकायचं राहिलं आहे. थोडं मीठ रव्याच्या कव्हरसाठी आपण जे बनवतोय ना त्यासाठी मी हे टाकलं. आता काय होत आहे माहिती आहे का, खूपदा आपण आपण काही शेफ नाही आहोत, साध्या हॉटेल म्हणजे साध्या बायका हॉटेलमध्येही काम करत नाही, घरच्या गृहिणी असतो. रोज रोज मुलांना काय द्यायचं हाही प्रश्न आपल्यापुढे असतोच. आता मी पहिले हा रवा आहे ना हा आपण शिजवून घेऊ आणि मग ते जे ताट ठेवलं आहे त्या ताटात मी हे काढून घेते, कारण मग नंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला याच पॅनमध्ये चटणी बनवायची. मी जरा तुम्हाला केरळ स्टाईलची टोमॅटोची चटणी सांगते.
आणि हे जर आपल्याला आणि याच्यासोबत आपण ब्रेडचं ब्रेडचा पण चुरा घेणार आहोत. हा मी करून घेतलेला आहे. ब्रेडचे जे सायडिंग उरले होते की नाही त्याचे क्रम्स करून घेतलेले आहेत. तर काय होतं की थोडंसं पॅन सुटेपर्यंत आपल्याला जरा हे करून घ्यावं लागेल. माझ्या घरात काय झालं की दोन वाढत्या वयाच्या मुली होत्या आणि वाढत्या वयामध्ये काय असतं, मसालेदार खाल्लं ना तर ते सगळे त्या मसाल्यातले सगळे जे काही औषधी गुणधर्म असतात ते शरीरात छानपैकी मुरले जातात. मग मुलांना ते खावंसं वाटतं आणि सारखं आपण बाहेरचं खायला त्यांना मना करतो. घरातलं रोजचं वरण भात खाऊन पण त्यांना कंटाळा येतो. तर मग आता काहीतरी करायला पाहिजे. मग घरातलं जे सामान आहे त्यापासून ना तर हा वडा आहे ना हा कुठला तरी चायनीज पदार्थ आहे ना काही, असा अगदी आपला साधा मस्त हा प्रकार झाला आहे. आता मी याला ठेवते बाजूला. आता आपण काय करू, पहिले चटणी बघूया, कारण चटणी पण थंड करून आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यावी लागेल. तर चटणीसाठी मात्र मी तेल वापरणार आहे. रव्यामध्ये मी थोडंसं वाळलेलं आलं टाकायचे विसरले, तर ज्यावेळेस आपण रव्याचं बॅटर मळू त्यावेळेस मी त्यामध्ये हे वाळलेलं आलं टाकेल. आता हे तेल छान तापू देते. आपल्याला तेलामध्ये फोडणी नाही घालायची आहे. आपण कांदा, त्यानंतर हा टोमॅटो जो मी घेतला ना याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत, त्यामुळे कांदा टोमॅटो आणि ज्यावेळेस दळायला देईल, ज्यावेळेस चटणी दळेल आणि त्यामध्ये मी उडदाची डाळ घालून घेणार आहे आणि हा कढीपत्ता, तीन चार गोष्टी आता मी टाकून घेते. आता मला वाटतं की तेल गरम झालेलं आहे. आपण आता हा तेलामध्ये कांदा टाकून घेऊया आणि आता यामध्ये मी हा थोडासा टोमॅटो पण टाकून घेते, कारण यामध्ये आपल्याला चटणीमध्ये थोडंसं चिंच गूळ टाकावं लागतं. तर हे चिंच गूळ टाकताना त्यामुळे टोमॅटो थोडासा टाकायचा आणि ही उडदाची डाळ, आता ही उडदाची डाळ मी तीन चमचे टाकते आणि ही आता एक कांदा टोमॅटो बरोबरच लाल करायची. तिला तेलात आधी टाकलं ना तर ती एकदम काळी होऊन जाते आणि मग त्याची काही चव लागत नाही. आता कांदा आणि टोमॅटो बरोबर ती डाळ चांगली हळूहळू तेलामध्ये अशी लालसर होत जाते, परतत जाते आणि मग ती खूप छान लागते. म्हणजे त्या चटणीला या डाळीची चव फार छान येते. याच्यामध्ये ते लोक लाल मिरची टाकतात, पण मग मी लाल मिरचीच्या ऐवजी काश्मीरी रेड चिली घेतलेली आहे. आणि आता आपण टोमॅटो कांदा टाकलाय ना याच्यामध्ये पॅनमध्ये, म्हणून मी हे थोडं मीठ घालून घेते. म्हणजे काय होईल, माझा कांदा टमाटा जरा लवकर गळल्या जाईल आणि मग चटणी पण आपल्याला पटकन दळायला देता येईल. आता ही थोडीशी कढीपत्त्याची पान ही छान तडतडतात ह्याच्यात.
आपण मीठ टाकलंय, सगळं टाकलंय. जेव्हा आपण ही चटणी मिक्सरमध्ये दळायला घालू त्यावेळेस त्यात अजून काहीतरी इन्ग्रेडियंट्स पडतील, ते मी तुम्हाला दाखवेल आणि मग आपण चटणी पण करून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्येच भाजी करायची आहे याच पॅनमध्ये, कारण आपण व्हेज चीज बॉल करतोय तर आपला व्हेज तर शिजला पाहिजे. कांदा अजून थोडा व्हायला हवा आहे, थोडासा अजून लाल करून घेते कांदा. बघा तरीसुद्धा ही उडदाची डाळ कशी लाल होत आली आहे, पण असू दे, आपण उशिरा टाकली आहे ती आणि उशिराच टाकायची. आता बघा कांदा छानपैकी असा ज्याला म्हणतात ना ट्रान्सलुसंट तसा झालाय, म्हणजे कांद्याचा स्वाद सुटत नाही. आता हे जे आहे ना हे मी एका ताटलीत काढून घेते. आता परत याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालते, सॉरी तेल नाही, आपण भाजी तुपावर करून घेऊया. हा मी हे टाकलं आहे याच्यामध्ये मोहरी आणि जिरं. ते मोहरी आणि जिरं फुटलं की हा जो लाल खरडा आहे माझा तो मी भाजीत टाकणार आहे, कारण याच्यामध्ये काय आहे, लसूण, आलं, कोथिंबीर, जिरं, काळं मीठ, साधं मीठ, थोडी साखर, पुदिन्याची पत्ते सगळंच आहे याच्यात. आता हा थोडासा मोहरीला जरा फुटू देते, फुटली मोहरी. हा ठेचा मी यामध्ये टाकलाय. आता आपण काय करतो, याला जरा परतून घेऊया. गॅस कमी करते, नाही तर हे सगळं जळून जातं मग. आता यामध्ये मी गाजर टाकते, त्यानंतर हा थोडा कांदा परतत राहायचं याला, म्हणजे थोडंसं, कारण याला पाणी टाकून आपल्याला पंच्याहत्तर टक्के ही भाजी शिजवून घ्यायची आहे. एकदम अशी अशी नरम भाजी नाही शिजवायची, कारण आपण ती भाजी चीज बॉलमध्ये भरणार आहोत आणि मग ती भाजी खूप छान लागते, टेस्टी लागते. आता बघा याच्यामध्ये मी मीठ नाही टाकलं आहे, मी ही भाजी शिजण्यापुरतं पाणी टाकून घेते आहे आणि याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि आपल्या चीज बॉलचं कव्हर आपण करायला घेऊया. तोपर्यंत आपलं चटणीचं बॅटर थंड होतं, मग मी ते दळून आणते. मी थोडंसं मीठ यात टाकलं आहे, म्हणजे हे माझे शिजून जाईल. आता यामध्ये मी थोडंसं आलं टाकते आणि मी चटणीतही थोडं आलं टाकणार आहे. चटणीत जे जे घालते ते तुम्हाला दाखवते. आता हे आलं घातलं आहे, याच्यावर आधी आपण झाकण ठेवून देऊया, कारण त्याच्यामध्ये आपल्याला हा बटाट्याचा किस पण घालायचा आहे, तर थोडंसं ते शिजल्याशिवाय नाही घालता येणार. आता बघा, ह्याच्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, उडदाची डाळ, तो ठेचा टाकला आहे, कढीपत्ता टाकला आणि आता आपण हे थोडंसं डाळवं आहे हे पण मी टाकून घेते. डाळवं टाकल्यानंतर आपण थोडासा हा ओल्या नारळाचा हे तुकडे टाकणार आहोत त्यात आणि थोडीशी मी हिरवी मिरची टाकते आहे, कारण तसं आपण लाल तिखट त्यामध्ये घालतो आहे. तर हे लाल तिखट मी याच्यावर चांगलं दोन चमचे, म्हणजे हे काश्मीरी रेड ति चिली पावडर आहे, त्यामुळे काही याला म्हणजे होत नाही. आणि आता यामध्ये आपण मीठ घालतोय. तसं मीठ कांदा आणि टोमॅटोत घातलं होतं ते लक्षात ठेवून मी हे मीठ घालते आहे, नाहीतर मग चटणी आपली खारट होण्याची शक्यता आहे. आणि चटणीमध्ये ही थोडीशी कोथिंबीर आणि आलं मी तुमच्यासमोरच टाकलं आहे. आता ह्या चटणीमध्ये चिंचेचं बोटूक घालायचं असतं, तर आता मी काय करते, माझ्याकडे चिंचगुळाची चटणी आहे ना, मी ती एक चमचा चटणी याच्यामध्ये घालून देते. बस झालं, आपलं चटणीचं बॅटर तयार झालं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊ आणि आपण हा जो रवा शिजवला होता हा आता थंड झाला बघा, है की नाही. आता याच्यामध्ये मी काय करते, ते एकसंध होण्यासाठी आपण यामध्ये एक, दोन आणि हे तीन चमचे मी फक्त ब्रेडचा चुरा घेतला आहे. आपली रेसिपीमध्ये दोन तीन प्रकार असल्यामुळे जरा पसारा झालेला आहे, तर आता काही त्याला इलाज नाही. माझा ओटा फारच लहान आहे हो काही. आणि काय होतं, आपण काही शेफ नाही आहेत हो, आपल्या हाताखाली असिस्टंट असतील असं नाही. रेसिपी चटचट होण्यासाठी आपल्याला हे सगळे आजूबाजूला हातात पदार्थ ठेवावे लागतात हाताशी. हे बॅटर छान मळून होतं. तर आता तसंच ते माझ्या मुलींना खाऊ काय घालू मी असं व्हायचं. कॉलेजमधून आल्यानंतर संध्याकाळी तर आई वरण भातच खायचा असतो, कारण आम्ही पण थकतो, आम्हाला पण क्लासेस वगैरे करून येतो आणि मग ते आम्हाला तू असं काहीतरी छान पिकंट, चमचमीत, चटपटीत असं खाऊ घाल, पण ते आम्हाला बाधणार नाही असं खाऊ घाल असं पण. मग आता बघा हे बॅटर, हे जे हे आहे ना, याला खूप असं खूप असं मऊसूत वगैरे काही मळायचं नाही. मग काय होतं, जरा कडक असलं ना मग आपण तळलं की ते छान कुरकुरीत राहतं. आता यामध्ये थोडंसं मी तूप लावून घेते, म्हणजे हे जरा चोपडं होईल. आपण भाजीकडे पण बघूया. भाजी पण भाजीचा क्रंच त्या बॉलमध्ये लागला पाहिजे, त्यामुळे खूप भाजी शिजवायची नाही. थोडंसं मी पाणी परत भाजीमध्ये घालते, कारण मी आता भाजीमध्ये हा बटाट्याचा किस घालणार आहे. हा जेवढा हवा तेवढाच किस मी यात घातला आहे. आणि आता मी काय केलं आहे, ही जास्त छान व्हावी हे म्हणून यामध्ये मी हा चाट मसाला घालते आहे दीड चमचा. हे सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्याची काळजी करू नका. त्यामुळे हा पदार्थ आणि आता हा मी केलेला आहे, तुम्हाला जर चाट मसाला नसेल घालायचा भाजीत नका घालू, <coughs> तुमचा कोणता मसाला असेल तो घालून तुम्ही भाजी करू शकता, पण चाट मसाल्याने त्याला एक चटपटीतपणा येतो. नसेल चाट मसाला तर मग तुम्ही काळं मीठ घाला थोडं, त्यांनी पण छान होतो. आणि खूप सारे मसाले आपल्या घरी चटण्या पण असतात तयार. तर आता ही भाजी झाली आहे माझी. आता आपली रेसिपी झालेली आहे. मी या भाजीला झाकून ठेवते, एक तिला दणदणीत वाफ आणते, मग ही भाजी थंड करू आणि मग हे कसं भरायचं <coughs> सॉरी सेवन्टी फाय पर्सेंट व्यवस्थित ही भाजी कुक झालेली आहे. या भाजीमध्ये आपण आता थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. आपल्याला चीज बॉलमध्ये ही भाजी भरायची आहे, त्यामुळे ही घट्ट झाली पाहिजे, म्हणूनच मी त्यामध्ये बटाटा टाकला. बघा आता तुम्ही बघा, हा बटाटा सगळं पाणी सोकून घेणार, भाजी मऊसूत होणार, पण भाजी मऊसूत झाली तरी एकदम गिळगिळीत नाही होणार. बघा आता थोडंसं मी त्यामध्ये ही कोथिंबीर घालते हिरवी. तुम्ही पावभाजीचा मसाला घाला भाजीमध्ये, तुम्हाला जो योग्य वाटतो तो तुम्ही घाला. मला चाट मसाला का आवडतो, कारण भाजीला खूप छान चव येते. आधी तर तो आपण खरडा पण घालतो ना यामध्ये, आणि भाजी उचलून घालता आली पाहिजे, त्यासाठी ही भाजी थोडी अशी घट्ट पाहिजे. जसं आपण बटाटा वड्यामध्ये सारण घालतो की नाही, तसं हे व्हायला हवं.
मी आता गॅस बंद करते, भाजी थंड होऊन जाईल आणि मी चटणी दळून आणते आणि मग पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. आता बघा, हे जे बॅटर आहे हे मी घेतलं आहे आणि त्याचा एक बॉल बनवला आहे आणि तो मी यात टाकला आहे. हा मी आता दुसरा बॉल तुम्हाला फक्त बनवून दाखवते. आपण दोनच बॉल बनवणार आहोत आणि एक छोटा बॉल मी त्यात टाकणार आहे, तो एवढ्यासाठी की मग तो तोडून मला तुम्हाला दाखवता येईल. त्यावर थोडंसं आता तेल टाकायचं. खूप काही हा रवा शिजलेला असल्यामुळे हे तेल पित नाही जास्त, खूप तेलकट हे होत नाही आणि छान क्रिस्पी होतात. आता बघा, ही वाटी करून घेतली, पारी करून घेतली. त्या पारीमध्ये खाली मी भाजी टाकली, मग भाजीवर मी हे चीज भरपूर टाकलं, म्हणजे तो मोमोज, तळलेले मोमो खाण्याचा फील पोरांना येतो. पण अर्थात मोमोचं पातं खूप पातळ असतं, त्यामुळे पण हे खरोखर अप्रतिम लागतात, चवीला कुरकुरीत होतात आणि त्या केरळी चटणीबरोबर तर ते खूपच छान लागतात. केरळी टोमॅटो कांद्याची जी चटणी आहे ना, ही मी चटणी वाटून आणली, तुम्हाला दाखवायची राहिली. हे बघा, फारच सुंदर ही चटणी होते. या चटणीवर मी फोडणी देणार आहे आत्ता. हा माझा एक बॉल त्यात मी टाकला. हा जर नाही साधल्या गेला तर पाणी लावायचं आणि मग त्याचं ते बाहेरचं जोडायचं. भरपूर भाजी यात भरली की मग हा फुटतो. तर बेतानी भाजी भरायची. हा एक छोटा मी फक्त बनवते, तुम्हाला कापून दाखवते मी. हा चीज भाजीमध्ये मेल्ट होतं आणि हा खूपच छान लागतो. म्हणजे असं वाटतं आपण काहीतरी नवीन पदार्थ खातोय. एकदम अप्रतिम चवीचा हा नवीन पदार्थ तयार होतो. आणि मुख्य म्हणजे आपण व्यवस्थित भरतो ना तर ते फुटत नाही, खूप छान असे तयार होतात. चीज पण छान मेल्ट होतं आतमध्ये, कारण हा रवा लवकर लाल होत नाही, त्यामुळे तोपर्यंत त्याला ती तेलाची हीट मिळत राहते. <clears throat> आता मी प्लेटिंगची तयारी करते आणि फोडणी देते फक्त याला. बटाटे वड्यासारखं बेसनाचा याचा पोटाला काही त्रास होणार नाही याचा एवढी गॅरंटी मी देते. अतिशय पौष्टिक हे होतात. आता थोडंसं तेल खायला जिमवाल्यांना अलाऊ असेल तर ते पण हे खाऊ शकतात. यात आपण असं काहीही घातलेलं नाही आहे की ज्याचा आपल्याला त्रास होईल. आता हे बाजूला ठेवते. ही चटणी आहे, याच्यावर मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. हे बघा, आत्ताच तुम्हाला आवाज येईल, खूपच छान क्रिस्पी होतात आणि थंड झाले ना तरी बराच वेळ क्रिस्पी राहतात, कारण रवा आहे ना त्याच्यामध्ये म्हणून. हा एक पदार्थ भिसीला वगैरे करण्यासारखा आहे तुम्हाला आणि काहीच लागत नाही. मी तर फ्लावर आणि गाजर वगैरे टाकलं, तुम्हाला शिमला मिरची, पत्ताकोबी टाकून याचं बॅटर बनवायचं असेल आपलं मोमोजचं, तर तुम्ही ते पण घालू शकता ह्याच्यामध्ये, कारण ही होममेड रेसिपी आहे, ही काही कुठे मिळत नाही किंवा कुठल्या हॉटेलमध्ये पण नाही आहे. आता हे झालं ना की मी तुम्हाला हे काढून घेते आणि थंड झालं की तुम्हाला ते तोडून पण दाखवते. आता तुम्ही पाहू शकता खूप छान आपला हा तयार झालेला आहे. हे बघा, आणि आता आपण याला कापून बघूया. हे बघा, व्हेज चीज बॉल, रव्याचे व्हेज चीज बॉल खूप छान आपले तयार झालेले आहेत.
तुम्हाला जर हे रव्याचे व्हेज चीज बॉल आवडले असतील तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तेवढ्यासाठीच मी तुम्हाला ही घरगुती सामा साहित्यातली रेसिपी दाखवलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर खरोखरच माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट करा आणि तुमचे खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही माझी रेसिपी खूप मनापासून शांततेने पाहिली.